नमस्कार बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, माननीय उद्धव ठाकरे व माननीय राज ठाकरे यांच्या एकत्रित झालेला जो महामेळावा आणि त्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा चालू आहे आणि या दोन नेत्यांच्या एकत्रित येण्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय फरक पडेल व महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल याची विविध पातळीवर चर्चा चालू आहे. तेव्हा हा संदर्भ घेऊन मी आपल्यासमोर आज एका चार पक्षांच्या संदर्भामध्ये चर्चा करत आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भारतीय स्वातंत्र्याच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये चार पक्ष निर्माण झाले प्रमुख. त्या चार पक्षांच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करत आहोत. स्वातंत्र्य स्वातंत्र्याच्या कालखंडामध्येच निर्माण झालेला शेतकरी कामगार पक्ष हा पक्ष की ज्याने एका काळामध्ये या महाराष्ट्राचा विरोधी पक्ष ने विरोधी पक्ष म्हणून त्यांना मान्यता मिळाली होती आणि या शेतकरी कामगार पक्षाचे अठ्ठावीस आमदार निवडून आले होते. त्याच्यानंतर अनेक वेळा अनेक आमदार त्यांचे निवडून आले आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर शेतकरी कामगार पक्षाने आपली प्र आपली प्रतिमा सोडली होती आणि त्याचं कारण असं की अत्यंत दिग्गज नेते या शेतकरी कामगार पक्षाने महाराष्ट्राला दिले. शंकरराव मोरे, जवळकर जेधे, दाजीबा देसाई, एन डी पाटील, कृष्णराव धुळप, उद्धवराव पाटील असे नामांकित दत्ता देशमुख असे एकाच एक असे नेते या शेतकरी कामगार पक्षाने या महाराष्ट्राला दिले आणि त्यांचं आपापल्या क्षेत्रामध्ये प्रचंड काम आणि एक महाराष्ट्रव्यापी नेते म्हणून एन डी पाटील असतील, दिबा पाटील असतील, कृष्णराव धुळप असतील यांनी एकेकाळी महाराष्ट्र गाजवला. त्या शेतकरी कामगार पक्षाच्या पक्ष नंतर महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या दरम्यानच त्याचे दोन भाग झाले आणि आज या शेतकरी कामगार पक्षाचं अस्तित्व टिकून आहे. ते गणपतराव देशमुख जे आयुष्यभर फक्त शेतकरी कामगार पक्षामध्येच राहिले, ते गणपतराव देशमुख सांगोला मतदारसंघामध्ये अकरा वेळा निवडून आले. त्या सांगोला मतदारसंघामध्ये त्यांचे नातू शेतकरी कामगार पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचे एक आमदार सध्या विधानसभेमध्ये आहेत आणि त्या पक्षाचे नेते जयवंतराव पाटील म्हणून आहेत, ते जे का उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा महामेळावा झाला, त्या महामेळाव्याला जयंतराव पाटील हे उपस्थित होते. तेव्हा ह्या शेतकरी कामगार पक्षाने शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, मजुरांच्या प्रश्नासाठी, भूमिहीनांच्या प्रश्नासाठी आणि एक पुरोगामी आणि एक वैचारिक भूमिका आणि ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद यावर निर्माण झालेला हा पक्ष म्हणजे शाहू महाराज आणि महात्मा फुले यांचा आदर्श असणारा पक्ष आणि साधारण कम्युनिस्ट विचारसरणी, लाल बावटा ही विचारसरणी घेऊन त्या पक्षाने महाराष्ट्रामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, मजुरांच्या प्रश्नासाठी त्यांनी आपलं राजकारण केलं. असा तो शेतकरी कामगार पक्ष महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्याच्या कालखंडामध्येच निर्माण झाला होता. दुसरा पक्ष निर्माण झाला तो पक्ष म्हणजे शिवसेना. माननीय प्रबोधनकार ठाकरे यांच्या संकल्पनेतून व दिग्गज नेते माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली झालेला पक्ष म्हणजे शिवसेना. पाहता पाहता या शिवसेनेने महाराष्ट्रव्यापी नेतृत्व केलं आणि या महाराष्ट्राला त्यांनी दिग्गज नेते दिले. शिवसेनेच्या माध्यमातून मनोहर जोशी असतील, छगन भुजबळ असतील, गणेश नाईक असतील, रा नारायण राणे असतील, वामनराव महाडिक असतील, असे दिग्गज नेते शिवसेनेने या महाराष्ट्रात दिले. त्यांचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव झालं आणि त्यांनी त्यांची त्या नेत्यांनी आपापल्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये कार्य केलेलं आहे. अशी शिवसेना या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली स्वातंत्र्याच्या नंतर. आणि आज या शिवसेनेचेच दोन भाऊ जे वारस आहेत, राज आणि उद्धव, हे जरी वेगळे झाले होते तरी ते आता एकत्रित आलेत. आणि पाहूया पुढील काळामध्ये हे दोन नेते या बाळासाहेब ठाकरे यांच्या जी संकल्पना आहे आणि त्या शिवसेना किंवा मनसे म्हणू आपण यांच्या माध्यमातून पुढील काळामध्ये हे दोघंजण राजकारणामध्ये काय करतात आणि महाराष्ट्राच्या हितासाठी काय निर्णय घेतात व एकत्रित सामोरं निवडणुकीला सामोरं जातात काय, हे आपल्याला पाहावं लागेल. तेव्हा दुसरा पक्ष स्थापन झाला स्वातंत्र्याचा, तो म्हणजे शिवसेना. आणि तिसरा पक्ष स्थापन झाला बंधू आणि भगिनींनो, काँग्रेसमधूनच बाहेर पडलेले माननीय शरदचंद्र पवार साहेब यांनी राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केला आणि या राष्ट्रवादी काँग्रेसने संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्याबरोबर अत्यंत दिग्गज नेते राहिलेले आहेत. आणि शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्रामध्ये तर त्यांचे आमदार निवडून येतच होते, परंतु महाराष्ट्राबाहेरील अनेक राज्यामध्ये माननीय शरद पवार साहेब यांचे काँग शरद पवार साहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून अनेक राज्यामध्ये थोडे थोडे आमदार हे निवडून आलेले आहेत आणि त्यांना घड्याळ चिन्ह अनेक राष्ट्रीय पक्षाकडून मान्यता मिळाली आणि मान माननीय शरदचंद्र पवार साहेब यांचा हा तिसरा पक्ष आणि चौथा पक्ष निर्माण झाला तो अत्यंत महत्त्वाचा म्हणजे शिवसेनेमधूनच बाहेर पडलेले राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा जो पक्ष स्थापन केला, या पक्षाची देखील दखल भा महाराष्ट्रातल्या राजकीय इतिहासामध्ये राजकीय इतिहासातील राजकीय पक्ष जे आहेत त्या राजकीय पक्षांच्या संदर्भामध्ये इतिहासामध्ये नाव घेतलं जाईल राजसाहेब यांच्या नवनिर्माण सेनेचं आणि हा चौथा पक्ष निर्माण झाला. परंतु माननीय राजसाहेब ठाकरे या पक्षांनी एक हाती म्हणजे त्यांचं नेतृत्व म्हणजे राजसाहेब हे त्या पक्षाचे सर्वसर्वा आणि महाराष्ट्रव्यापी मनसेचं नेते म्हणजे राज ठाकरे आणि राज ठाकरे साहेबांचे अनेक चांगले नेते आहेत, आपापल्या क्षेत्रात त्यांचं काम आहे आणि ते जीवाला जीव देणारे नेते आहेत, त्याबद्दल प्रश्न नाही. परंतु महाराष्ट्रव्यापी नाव असं मनसेच्या एक महाराष्ट्रव्यापी त्याचं नाव आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचं काही प्रमाणात काम आहे, असे नेते बाकी मनसे निर्माण करू शकले नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु आपापल्या क्षेत्रामध्ये उत्तम काम करतात त्यांचे सहकारी आणि मराठीच्या प्रश्नावर धावून जातात आणि एक मर्यादित क्षेत्रामध्ये त्या त्या नेत्यांचं नाव आहे. तेव्हा अशा पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये चार पक्ष निर्माण झाले आणि या चार पक्षांच्या संदर्भामध्ये आपण बोलत असताना आता बाकी शिवसेनेमधून बाहेर पडलेले राजसाहेब आणि उद्धव ठाकरे यांचं मनोमिलन होत आहे आणि दोन पक्ष एकत्रित येऊन या महाराष्ट्राचं राजकारण पुढील काळामध्ये कशा पद्धतीने करतात हे पाहावं लागेल. आणि मित्रांनो, आपण या काँग्रेस ही तर संपूर्ण भारतभर होती आणि महाराष्ट्रामध्ये संपूर्ण काँग्रेसच होती आणि घराघरामध्ये काँग्रेस, परंतु हे चार पक्षांनी महाराष्ट्रामध्ये एक त्यांचं नाव केलं आणि त्या दरम्यान आता आपण जे भाजप भाजप म्हणतो, भारतीय जनता पार्टी होती ती त्यावेळेला कुठेच नव्हती, संपूर्ण महा भारता महाराष्ट्रात नव्हती आणि भारता भारतात पण नव्हती. आणि त्यावेळेला होता जनसंघ. तर जनसंघ त्यांचं जनसंघाची जी मातृसंस्था आहे राष्ट्रीय संघ, त्या जनसंघाचं या परिस्थितीमध्ये त्यांचं फार मोठं नाव नव्हतं किंवा त्यांचं फार महाराष्ट्राच्या हितासाठी किंवा देशाच्या हितासाठी त्यांचं प्रचंड कार्य त्या ठिकाणी आपल्याला दिसत नाही आणि असं तज्ज्ञ सांगतात, मोठे मोठे राजकीय विश्लेषक, पत्रकार, लेखक. आणि तर सांगायचा मतलब असा की या सर्व परिस्थितीमध्ये मातृसंस्था असणारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांनी अत्यंत जिकिरीने, अत्यंत चिकाटीने आणि अत्यंत व्यवस्थित प्लान करून आणि जंग संघाचे त्यावेळचे दिग्गज नेते आणि मग त्या जनसंघाचा झालेला झालेला भारतीय जनता पार्टी, मग त्या भारतीय जनता पार्टीचे नेते अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी असे जे दिग्गज नेते मिळाले आणि मग त्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्र आणि राष्ट्रीय संघ यांच्या चिकाटीतून आणि एक व्यवस्थित प्लॅनिंग करून हा भारतीय जनता पार्टी भारतीय जनता महाराष्ट्रा महाराष्ट्रामध्ये तर वाढलाच, पण अनेक राज्यामध्ये आणि आज देशव्यापी पक्ष झालेला आहे भारतीय जनता पार्टी. तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या बरोबरीने राहून त्यांनी आपला महाराष्ट्रामध्ये पाय रोवला. अकाली दलाला घेऊन त्यांनी पंजाबमध्ये पाय रोवला. तिकडे आसाम गणपरिषद असेल, म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये असणाऱ्या जो स्ट्रॉंग विरोधी पक्ष आहे त्याला बरोबर घेऊन त्यांनी त्या आपापल्या राज्यामध्ये आपले पाय रोवले आणि व्यवस्थित प्लान, पैशाचं पाठबळ आणि या सगळ्या माध्यमातून चिकाटीने आज या सर्वांना मागे सारून भारतामध्ये एक नंबर पक्ष झाला आहे, म्हणजे तो म्हणजे भारतीय जनता पार्टी. तेव्हा आपण या विषयावर अधिक न बोलता मी असे व्हिडिओ आपल्या असे व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर वारंवार येत असतो. तेव्हा या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जे एकत्रित आलेले आहेत आणि त्यांनी एकत्रित येऊ नये यासाठी बाकी मेळावा झाल्यापासूनच प्रयत्न चालू झाले असणार आहेत आणि कशा पद्धतीने हे दोन भाऊ एकत्रित येणार नाहीत आणि त्यांच्यामध्ये दुरावा कसा निर्माण होईल अशा पद्धतीने या ठिकाणी चर्चा चालली आहे की कशा पद्धतीने हे भाव येऊ नयेत यासाठी प्रयत्न होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वारंवार राजसाहेबांच्या भेटी घेतल्या जातील आणि सातत्याने त्या दोन भावामध्ये दुरावा कसा निर्माण होईल याच्यासाठी प्रयत्न होईल आणि त्यासाठी हे दोन भाऊ काय निर्णय घेतात, कारण मेळाव्यामध्ये उद्धव साहेबांनी आम्ही हमेशासाठी एकत्रित आलो असं म्हटलेलं आहे, परंतु राजसाहेबांनी युतीच्या संदर्भात एक शब्द बोलला नाही, त्यामुळे एक संदिग्धता निर्माण झालेली आहे. परंतु फक्त मराठीच्या प्रश्नावर हे दोन भाऊ एकत्र आलेत का राजकारणासाठी एकत्र आलेत, या ठिकाणी त्या मेळावा झाल्यापासून सातत्याने म्हटलं जाते की हे दोन भाऊ सत्तेसाठी आलेत, सत्तेसाठी काय येऊ नये त्यांनी? सत्ता उपभोगायची का तुम्हीच मगदारी घेतले का? लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे सत्ता मिळवण्याचा, लोकसभे सत्ता मिळवण्याचा आणि आपले उमेदवार वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये उभे करण्याचा. तेव्हा सत्ता ही सर्वांनाच पाहिजे असते, सत्तेसाठीच राजकारण आहे, सत्तेसाठीच हे पक्ष आहेत. तर सत्तेसाठीच हे जर तर हे भाऊ त्यांना सत्ता मिळवायची असेल, आता महा आता मोठ्या मोठ्या निवडणुका संपल्या आहेत, चार साडेचार वर्ष आता निवडणुका नाहीत, परंतु महानगरपालिकाच्या महत्त्वाच्या निवडणुका येऊ ठाकलेल्या आहेत. तेव्हा सत्तेसाठीच आम्ही एकत्रित आलो तर असं त्यांनी आता दोन्ही भावांनी म्हटलं पाहिजे आणि एकत्रितपणे ह्या महानगरपालिकांच्या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे, तरच या दोन पक्षांचा टिकाव लागेल.
अन्यथा भारतीय जनता पार्टी हा सर्वात मोठा पक्ष होईल, हे बाकी सत्य आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. तेव्हा पुढील काळामध्ये या दोन भावांनी एकत्रित येऊन दोघांनीच महापालिकाच्या निवडणुका एकत्रित लढव लढवाव्यात तरच या दोन्ही पक्षांचा फायदा होईल अशा पद्धतीचं मला वारंवार वाटतं आणि जनतेची पण तीच इच्छा आहे. तेव्हा पाहूया पुढील काळामध्ये राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे या निवडणुकांच्या संदर्भामध्ये, महानगरपालिकांच्या निवडणुकांसंदर्भामध्ये काय घोषणा करतात ते. तेव्हा एक फक्त एवढं वाटतं की अनेक विश्लेषक, अनेक जाणकार सांगतात की की मनसे आणि शिवसैनिक उद्धवसाहेब यांचे कार्यकर्ते यांना जो आनंद झालेला आहे त्याचा हिरमोड होऊ नये याची दखल दोन्ही नेत्यांनी घ्यावी असे एक सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे. मित्रांनो, मी असे व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत असतो. कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि आपण नवीन असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.